न्यायसंस्थेचे मुख्य न्यायाधीश, सरन्यायाधीश हे पद आहे आणि हे पद भारतीय राज्यघटनेने निर्माण केलेले आहे. तर अशा पद धारण करणाऱ्या व्यक्तीवर अशा ठिकाणी chappalfek करणे म्हणजे घटनेच्या तरतुदीचा अपमान केल्यासारखे होणार आहे. तसेच आज न्यायपालिकेच्या मुख्य व्यक्तीवर chappalfek झालेली आहे. उद्या शासनाची मुख्य व्यक्ती म्हणजे पंतप्रधान तसेच राष्ट्रपती याही घटनेतूनच निर्माण झालेली पदे आहेत. तर आपण कोणत्या दिशेने चाललेले आहोत? हा लोकशाहीचा अपमान नाही का? तर याबाबत गंभीर विचार होणे गरजेचे आहे. न्यायमूर्ती गवई यांनी अतिशय उत्तम निकाल समाजाच्या हिताच्या दृष्टीने दिलेले आहेत. तसेच डिसेंट्रलायझेशन ऑफ ज्युडिशरी या दृष्टीने देखील त्यांनी उपयुक्त पावले उचललेली आहेत. कोल्हापूर सारख्या ठिकाणी खंडपीठाची व्यवस्था केलेली आहे, ज्यामुळे सर्वसामान्य लोकांना न्यायदान सुलभ होईल. दुसरं म्हणजे सन दोन हजार चोवीस साली जस्टिस चंद्रचूड चीफ जस्टिस असताना जे खंड खंडपीठ होतं, त्या खंडपीठात गवई, justice gawai देखील होते. त्यांनी क्रीमी लेयरच्या संदर्भात जो निकाल दिला एस सी एस टी, त्यामुळे काही धन धनदांडगी लोक नाराज आहेत. तर तसेच बुलडोझरच्या संदर्भात, बुलडोझर लॉच्या संदर्भात त्यांनी निकाल दिला आहे, त्या संदर्भातही काही लोक नाराज असू शकतात. तर अशा न्यायप्रिय न्यायाधीशाची अवहेलना करणे यामागे देखील कोणतं तरी राजकारण असू शकतं आणि हे योग्य व बरोबर नाही.